विनवणी केली की अहो डॉक्टर, माझं बाळ तापीने तडफडतंय हो, त्याला एकदा हात तरी लावून बघा, एकदा त्याला तपासा तरी, नेमकं माझ्या बाळाला झालंय तरी काय ते तरी सांगा मला. बाळांनो, खूप विनवण्या केल्या, खूप आग्रह केला, परंतु तो डॉक्टर शेवटी मला काय म्हणाला माहिती? तो डॉक्टर म्हणाला, रमा, मागील बाकी भरल्याशिवाय गंगाधरवर काय इलाज करता येणार नाही. अहो, तापीने तडफडत असणाऱ्या माझ्या लेकराला रस्त्यावरती घेऊन बसलेली होती. माझं लेकरू तापीने तडफडत तडफडत तिथे रस्त्यावरती मरण पावलं. मी मात्र तिथे ओरडत राहिले, बाळ गंगाधर, अरे उठ रे, तुझ्या या गरीब आईला एकदा आई म्हणून हाक मार बाळा. मी माझ्या गरिबीमुळे तुला औषध पाणी दवा पाणी पुरवू शकले नाही. उठ रे बाळा, एकदा तुझ्या या आईला आई म्हणून हाक मार. पोरींनो, लाखो काय करोडो काय, कित्येक तरी हाका मारल्या मी माझ्या बाळाला. खरं सांगते हो तुम्हाला, माझं बाळ नाही उठलं. तापीने तडफडत तडफडत माझं बाळ रस्त्यावरती मरण पावलं हो, रस्त्यावरती. कित्येक वेळा हाका देऊन सुद्धा माझ्या लेकराने मला आई म्हणून शेवटची हाक मारली नाही. माझं बाळ रस्त्यावरती मरण पावलं. कित्येक तरी डॉक्टर होते आजूबाजूला, परंतु एकाही डॉक्टरने माझ्या लेकराला हात लावून नाही बघितलं. का हो? कारण मी गरीब होते, माझ्याकडे एक फुटकी कवडी नव्हती. केवळ आणि केवळ मी माझ्या लेकराला औषध पाणी दवा पाणी पुरवू शकले नाही, म्हणून माझा तो चिमुकला गंगाधर रस्त्यावरती मरून पडला हो, रस्त्यावरती. पण बाळांनो, तरी सुद्धा मी माझा धीर खचलेला नव्हता, कारण मी आजपर्यंत खूप कष्ट केलं होतं. माझ्या साहेबांनी सुद्धा एका पावाच्या तुकड्यावरती ते त्यांचं शिक्षण परदेशात घेत होते, म्हणून मला अगदी ठाम विश्वास होता की माझ्या आणि माझ्या साहेबांच्या कष्टामुळे आज.